रडतेस तू कशाला? जरी परी देवा तू.
घनश्याम खराणाचे थोडं यार.
सगळा कोटा दिसल्यावर खराब.
या जीवनाचं रहस्यच वेगळं आहे. घटना बघून घटना घडतच गेली आहे.
घनश्याम पाठव पांडीला.
आता मनात निश्चय करावंच वाटतं, या मदिरेला कायमच रामराम ठोकावं. खरोखरच माझ्या संसारात किती शंकराचं तांडव नृत्य निर्माण केले या दारूने.
भूक लागली.
जिच्यावर जीवापाड प्रेम केलं तिलाच या दारून दुरावलं.
कार्गो कार्गो.
दारूच्या लयमध्ये खरोखरच स्टॅम्पवर सह्या करून स्वतःच्या मुलाला मी भिकेचा पात्र दिलं. म्हणून माय बाबड्यानं सांगतो, सर्व म्हणजे माणसाला छंद जोपावा किंवा शोक करावा, शोक म्हणून एखाद्या गोष्टीचा स्वीकार करूच नाही. प्रहार आणि बाबाराव यांच्या शब्दाला बळी पडून त्या पूर्वजांच्या पुण्यस्मरण करून दारूचा एकच घोट घेऊन संसाराचं वाटोळ. अरे विद्या, ए विद्या,
अहो मी काय म्हणते, अहो तब्येत बरी नाही वाटते
तब्येत
म्हणून हे कपडे खूप शिवायचे आहेत. तन्मयला शाळेतून आणायला उशीर होत आहे. तुम्ही आणता का त्याला शाळेतून?
मला सुद्धा बाहेर जावंसं वाटत नाही. जिकडे तिकडे काय म्हणतो रस्त्याने जर आपण निघालो ना, हा मड्डी प्राध्यापक, त्यांचे शब्द जर कानावर पडले तर पुन्हा वाटते जीवन नकोच वाटते.
हे बघा, झालं ते झालं, विसरून जा. आता नव्यानं आपलं आयुष्य सुरुवात करा.
हो,
अहो तन्मय आता मोठा होत आहे, त्याचं भविष्याचं नको का बघायला आपल्याला? त्याला मोठा प्राध्यापक बनवायचा आहे की नाही?
याच गोष्टीचा विचार करीत होतो, म्हणून तुला मी माझा संकल्प सांगावा असं वाटतं.
आता काय राहिलं?
बाबा तो मेला ना कस गळा.
खरोखरच विद्या, आज मी शपथेवर सांगू इच्छितो
काय?
की आजपासून मी दारूला स्पर्श सुद्धा करणार नाही.
अहो खरंच? अहो तुम्ही खरंच बोलताय ना?
हो,
परमेश्वरा, अरे हे दिवस पाहण्यासाठी मी किती आतुरलेले होते. हो हो, देवच पाहना की खरंच तुम्ही आज आनंदाची बातमी दिली हो. खरंच आता आपला संसार खूप सुखाचा होईल. तुमचे पाय लागते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पुन्हा या दारूच्या आहारी जाऊ नका हो.
केव्हाही आता या दृढ निश्चयापासून बदल पडणार नाही. एकदा दारू सोडली म्हणजे सोडली. पण विद्या, मला तू लाजवतो आहेस का? या मड्डीबाज प्राध्यापकाच्या पायावर डोकं ठेवून तू मला लाजवतो आहेस. मी तुला या दारूच्या लयमध्ये काय काय बोललं नाही, तुला अपमानित केलं एवढंच नव्हे तर तुझ्या सौभाग्यावर सुद्धा घाला घालण्याचा प्रयत्न केला. खरोखरच विद्या म्हणजे विद्या आहे तू माझी.
हे बघा, तुम्हाला असं अभद्र बोलू देणार नाही मी. अहो झालं गेलं, गंगेला मिळालं, आता सारं काही विसरून जा बघा. आणि हा हे घेतलेला निश्चय ना आयुष्यभर कायम ठेवा, पुन्हा याला बदलता कामा नाही, कळलं का?
होय, निश्चय म्हणजे निश्चय. आजपासून दारूला स्पर्श सुद्धा करणार नाही. ठीक आहे?
अहो पण उशीर होत आहे ना, त्याला जा आधी शाळेत घेऊन ये, लवकर या हा.
हो.
देवा देवा देवा, तुझे किती उपकार. हा आनंदाचे क्षण मी पाहण्यासाठी किती आतुरलेली होती. पुन्हा माझ्या नवऱ्याला दारूच्या आहारी जाऊ देऊ नकोस, हेच मागणं आहे तुला, पुन्हा जाऊ देऊ नकोस. चला तयारी करायची.
Mummy mummy.
मी आजपासून घराबाहेर जाणार नाही.
कार्गो कार्गो
अरे असं का म्हणतो बा? आता काय झालं?
गलीतील व वर्गातील सर्व मुलं मला चिडवतात, दारुड्या प्राध्यापकचा मुलगा म्हणून. मला चोर पण म्हणतात. माझ्या अंगावर कचरा पाणी फेकतात.
हे बघ, हे बघ तन्मय, हसणाराचे दात दिसतील, तोंड दुखतील, पण हे बघ त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, कळलं का? तुला खूप शिकून सवरून मोठं बनायचं आहे, आपल्या बाबांसारखं प्राध्यापक व्हायचं आहे, कळलं का? इतरांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. आणि हे बघ, हे बघ बेटा, एकदा तू प्राध्यापक झालास ना तर हेच तुझे मित्र तुला साहेब म्हणतील, कळलं का? चल शहाणं माझं बाळ. आणि हे बघ, तुलाही बाबांसारखं विद्याधर साहेब म्हणतील, तन्मय साहेब म्हणतील, कळलं का? चल. अरे हे काय, हे काय आहे तुझ्या खिशात? हे पुड्या, हे पैसे कोण दिलं तुला?
मला हे आई नाही, मी
हे चोरे, चोरे. मोठे बाबा,
आई तुला पण माहिती आहे,
कोणते मोठे बाबा? आणि तुला कोणी दिलं हे? आणि आता मला तर तुझा मोठा बाबा कोणता आला? मोठा बाबा. हे बघ, कुणीही काही दिलेलं मला खपणार नाही, कळलं का? चल.
नाही.
तू आणि इथे
बाबा याच मोठ्या बाबांनी दिले.
म्हणजे तूच माझ्या मुलाला असे गुटखा खायला आणि पैसे दिले. तन्मय, तू आजचा अभ्यास कर. आणि का आला इथे पुन्हा?
का अशी विखुरलेली का वागतेस ग माझ्या? माहित आहे ना तुला, प्रेम केलं मी तुझ्यावर, प्रेम.
ए, मी तुला पुन्हा सांगते, मी तुला असं अभद्र बोलू देणार नाही. आणि हे बघ, मी प्राध्यापक विद्याधरची पत्नी आहे, कळलं का? सांभाळून, तोंड सांभाळून बोलायचं. त्यानंतर
प्राध्यापक विद्याधरची पत्नी, पण खरं प्रेम मी केलं तुझ्यावर. लक्षात आहे तुझ्या? लक्षात आहे की नाही?
तुझ्या प्रेम ना ते खोटं खोटं होतं.
खोट होत. अगं प्रेमापोटी किती पैसे घेतलात माझ्याकडून, पण निस्वार्थ असं प्रेम केलं, पण त्या प्रेमाच्या पोटी फक्त त्या प्राध्यापकाच्या नावाचं कुंकू लावले.
हो, मला 7 जन्म मिळेल ना तरी लावणार, कारण मी शिक्षित माणूस आहे, बेईमान माणूस नाहीये.
बघा बैमान माणूस काय करतो ना तेच आज तुला दाखवतो. बघा आज घरात कोणीच नाही ना
हे बघ, पुढे येऊ नकोस.
का?
सोड, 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 नालायका.
अच्छा, या पिलू सुद्धा आला.
सोड म्हटलं. खबरदार पुढे आलास तर.
अगं का नाही?
हे बघ, माझ्या मुलाला हात लावायचं काम नाही. सोड.
अरे प्राध्यापक साहेब, तुम्हालाच भेटायला आलो. बरं झालं तुम्ही आलात.
हो, बसा ना.
हो, तुम्हालाच भेटायला आलो. तुम्ही बसायची वेळ नाही मला, माझ्याजवळ भेटायची. मी काय म्हटलं, आपण अजयसाठी लोन घेतलं होतं नोकरीसाठी. ते लोनाची व्याज भरायचं आणि रक्कमही भरायची आहे. व्यापारी माझ्याकडे येत आहेत, तुमच्या भावासाठी मी फक्त गॅरंटर म्हणून तिथं उभं राहिलो आणि त्याच्या नोकरीसाठी मी लोन तुम्हाला घेऊन दिलं. ते लोन भरायचं आहे.
हो, ते लोन भरायची याची सुद्धा मला कल्पना आहे, पण नेमकं त्या पैशाचं काय झालं याचा थोडा टिपणी माहिती बरा होईल.
टिपणी काय हो, तुमच्या समोरच तुम्ही सही मारले, तुमचा भाऊ हजर होता, तुमच्या भावासमोरच तुम्ही या कागदावर साईन मारली. मी व्यापाऱ्याकडून फक्त तुमच्या भावासाठी कर्ज मागितला आणि त्यांनी रक्कम दिली.
नाही, ती मी झालेल्या व्यवहाराला मान्य करतो. मी शुद्धीवर असो नसो, भलाही दारूच्या लयमध्ये तुम्ही स्टॅम्पवर सह्या मार, तो व्यवहार मला मान्य आहे. ते व्याजासहित तुमचे पैसे परत द्यायला तयार आहे, पण जो खर्च केला दिलं त्याचा हिशोब
ते मिळेल ना?
अरे मिळेल ना म्हणजे काय? तुम्ही संस्थापक लोक किंवा पांढरे कपडे टाकून आदर्श म्हणणारे उलट्या काळजाचे असता रे. भावा भावात फूट पाडून त्या अजयला वेगळं केलं. त्या अजयला नर्तकीच्या नादी लागून त्याचं जीवन बर्बाद केलं रे. अरे तुमचे पैसे द्यायला मी तयार आहे, पण माझ्या अजयला परत देता का नाही? सांगा सांगा, माझ्या अजयला परत आणून द्याल का?
अजय मला माहित नाही, पण तुमच्या अजयसाठी मी लोन बाहेरून काढलं, त्याची मुद्दल आणि ती येत्या 8 दिवसात दिलं नाही प्राध्यापक, हे तुमचं घर गहाण ठेवेल. या प्रहारचा वादा आहे, लक्षात ठेवा. तेव्हा पूर्ण कर्जाची रक्कम ताबडतोब परत करायची, कारण तेव्हा संस्था चालक मी नव्हतो, तर तुमचा मित्र म्हणून तुमच्या भावाच्या मदतीत मी आलो. लक्षात ठेवा. तेव्हा तुमची शेती आणि हा घर गहाण ठेवून पूर्ण रक्कम वसूल करेन, तेव्हा प्रहार महाकाळ बनेल.
कशाची रक्कम घेतोय? हा, कशाची?
कशाची
अरविंद,
तुम्ही सांगा.
इथं येऊन या रंगाचा बेरंग करण्यात काही अर्थ नाही. इथं आमचा जीवन मरण्याचा प्रश्न आहे आणि इथे येण्याचं कारण तर नेमकं काय आहे रे? अरविंद, ते माझे जीवलग मित्र आहे आणि जीवलग मित्राचा अपमान करणं हे माझं तरी म्हणजे मनाला पटत नाही, तत्वाला पटत नाही.
भाऊजी, अजूनपर्यंत तुमचे डोळे उघडे झाले नाही.
डोळे उघडे झाले,
मग काय झाले?
पण आलेल्या व्यक्तीला अपमानित करणं हा कुठला शिष्टाचार होय?
अहो पण एवढं होऊनही तुम्ही अशा माणसावर विश्वास ठेवत आहात.
फक्त वेळ यायची आहे. अरे त्यांना शासन करण्यासाठी हा अक्का न्यायालय आहे. इथं जर न्याय जर नाही भेटलं ना तर त्या न्यायालयात त्यांना निवाडा लागणार. तर अरविंद, तुला एक गोष्ट सांगायची आहे.
काय भाऊजी सांगा.
साहेब, तुम्ही जाऊ शकता. आमच्या कौटुंबिक भानगडीत आता पडण्याचं काही कारण नाही.
तर तुमच्या या कौटुंबिक भानगडीत मी पडणार नाही प्राध्यापक, पण एक लक्षात ठेवा, येत्या काही दिवसात ही रक्कम वापस केल्यानंतर तुमची शेतीने हा घर गहाण.
खूप बरं केलं.
अरविंद, मी कायमची दारू सोडली आहे.
वा, अभिनंदन होय
दाखव बे.
अरे यातलं अभिनंदन कसं?
तुमचा संसार सुखाचा होऊ.
अरे अभिनंदन तुमचं करायला पाहिजे. परतीच्या काळात तुम्ही मला आधार देण्याचा प्रयत्न केला, पण तो आधार मी घेऊ शकलो नाही त्या दारूच्या लयमध्ये.
हेच आहे वाटतं.
अहो झालं गेलं सारा विसरून जावं. आपल्याला आता तन्मयकडे बघायचं आहे, कळलं का? तन्मयला मोठं साहेब बनवायचं आहे, त्याला तुमच्यासारखा प्राध्यापक बनवायचं आहे, म्हणून त्याच्याकडे विश्वास का रे वंशीने बाबासारखं.
अरे निश्चय मी सोडणारच नाही, दारू कधीच घेणार नाही तन्मय तुझ्या जीवनासाठी.
चला, मी स्वयंपाक केलेला आहे, दोघेही जेवण घेऊन चला.
तुला प्रतापराव शिक्षण संस्थेमध्ये स्टेनोची नोकरी करायला जायचं आहे म्हणजे जायचं आहे.
नाही जाणार मी.
का नाही जाणार?
नाही करायचं मला.
पण का नाही जाणार एवढे तर सांग.
मला तिथे नोकरीच करायची नाही आहे.
नोकरी नाही करत खाणार का मातीची ढेकला? हे बघ संगीता, तुला सांगून ठेवते, एक तर तू अपंग आहेस, तुला नोकरी केल्याशिवाय पर्याय नाही. अगं नोकरी करणार नाही तर तू खाणार काय? आणि दुसऱ्याचं काम तुला जमणार नाही. हे बघ तुला सांगून ठेवते, त्या संस्थेमध्ये जर का तू काम केली ना, स्टेनोची नोकरी केल्यानंतर तुला पगार वेगळा मिळेल, त्याच्यासोबत ओव्हर इन्कम सुद्धा तुला वेगळी मिळेल. आणि काय ग, तू आता काय लहान राहिली आहेस का? चांगली 20-21 वर्षाची घोडी झाली आहेस, या सगळ्या गोष्टी तुला कळत नाही का?
म्हणजे ताई, तुम्ही मला वाम मार्गाने जाण्याचा मार्ग दाखवता.
महिना आता चांगली चिरू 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 बोल चिरू चिरू बोलायला लागली. हा का ग, का नाही जात म्हणते तू? हे बघ तुला सांगतो, तू कितीही केली ना तरी ही ताराबाई आपली हेकडी कधीच सोडणार नाही. तुझे जाना है, स्टेनो की नोकरी करना है याने करना है.
मी नाही जाणार म्हणजे नाही जाणार.
नाही जाणार,
नाही जाणार मी.
नाही जाणार, नहीं जाणार.
हो, नाही जाणार.
सोच ले, फिर नहीं बोलना कि ताराबाई ने कुछ गड़बड़ करी करके. क्यों नहीं जाएगी, इसका जवाब तो बता.
वाईट दिवसात मी नाही जाणार.
देख तू मेरा दिमाग मत खराब कर.
जे करायचंय ते करा, मारून टाका मला. नाही जात पण.
बाबाराव, बाबा.
हा, बोला ताराबाई.
ये साली को नहीं क्या, कुंवर प्रताप सिंह के नहीं क्या कार्यालय में जाके छोड़ दो 12 बजे. चल साली.
काका, काका, तुम्ही तरी दया करा ना हो माझ्यावर. दया करा माझ्यावर, नाही जायचं मला तिथे.
दया, क्षमता, शांती ह्या बाबारावांना आवडत नाही. ए तान्या, ए तान्या,
काका, पाया पडते हो मी तुमच्या. दया करा माझ्यावर.
पायावरती नसतं, पाया खाली असत तान्या.